श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. त्रिपुरारी पौर्णिमा, ज्याला कार्तिक पौर्णिमा किंवा देवदीपावली या नावाने देखील ओळखलं जातं, तर यंदा वार बुधवार 5 नोव्हेंबर रोजी त्रिपुरारी पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. कार्तिक महिन्याच्या शुद्ध पक्षातील पौर्णिमा तिथीच्या दिवशी ही त्रिपुरारी पौर्णिमा साजरी केली जाते. 4 नोव्हेंबर सायंकाळी 10:36 पौर्णिमा तिथीचा प्रारंभ होणार आहे आणि 5 नोव्हेंबरला सायंकाळी 6:48 पौर्णिमा तिथी संपणार आहे. या दिवशी पहाटे गंगा स्नान अथवा घरात गंगाजल मिसळून स्नान करावे. भगवान शंकर, विष्णू आणि तुळशी देवीची भक्तिभावे पूजा करावी. संध्याकाळी मातीचे दिवे लावून दीपदान करावे. ओम नमः शिवाय किंवा ओम नमो नारायणाय मंत्राचा जप करावा. या दिवशी अन्न, वस्त्र, धान्य किंवा गोडधोड गरजू लोकांना दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. शिवलिंगावर गंगाजल, दूध आणि बेलपत्र अर्पण करून रुद्राष्टकम, विष्णू सहस्रनाम किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने सर्व पापांचा नाश होतो. हा दिवस देवदीपावली म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. घराभोवती आणि मंदिरात दिव्यांची आरस केली जाते. या दिवशी मांस, मद्य, कांदा, लसूण सेवन करणे, राग आणि अपशब्द बोलणे टाळावे. स्कंद पुराणात म्हटल्याप्रमाणे या दिवशी केलेले स्नान आणि दान, जप याचे फळ 1000 पटीने वाढून मिळते. त्यामुळे त्रिपुरारी पौर्णिमा मोक्षप्राप्तीचा आणि शिवभक्तीसाठीचा सर्वश्रेष्ठ दिवस असा मानला जातो. याच दिवशी भगवान शिवाने त्रिपुरासुर नावाच्या राक्षसाचा संहार करून देवतांना त्याच्या भयापासून मुक्त केले होते आणि त्यामुळेच हा दिवस अत्यंत पवित्र असल्यामुळे या दिवशी त्रिपुरवात देखील जी आहे तर ती जाळली जाते. तर या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक अतिशय प्रभावी असा हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या जीवनातील, मुलांच्या जीवनातील जे काही दोष, संकटे, दुःख, दारिद्र्य, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होताना तुम्हाला दिसून येईल. त्याचबरोबर हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर या दिवशी भगवान शिवशंकरांच्या मंदिरांमध्ये त्रिपुरवात देखील जाळली जाते बघा.
जर तुम्हाला शक्य असेल, तुमच्या आजूबाजूला जर कुठे भगवान शिवशंकरांचं मंदिर असेल किंवा जर मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर आपल्या घरामध्येच तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगासमोर बसून हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. या उपायामुळे काय होईल तर आपल्या घरातील जे काही दोष असतात, इडापिडा असतात तर त्या दूर होतात आणि त्याचबरोबर भोलेनाथांची, नारायणाची विशेष कृपा ही आपल्या घरावरती होत असते. तर आता 750 वाती ज्या आहेत तर त्या एकत्र करून ही त्रिपुरवात तयार केली जाते आणि त्यानंतर ही 750 वातींची एक वात जी आहे तर ती या दिवशी जाळली जाते. तर आता ही जे 750 वातींची जी वात आहे तर ती तुम्हाला कुठे ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळतं तर त्या ठिकाणी या दिवशी ते विकण्यासाठी ठेवतात, तिथून तुम्हाला घेऊन यायचे आहे. शुद्ध तुपामध्ये तुम्हाला ह्या वाती ज्या आहेत तर त्या भिजवायच्या आहेत आणि त्यानंतर त्या भगवान शिवशंकरासमोर तुम्हाला जाळायच्या आहेत. महादेवांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील जे काही दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी आहेत तर त्या दूर करा अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर हा एक साधा सोपा उपाय आपल्या घरातील सर्व अडचणी दूर करण्यासाठी प्रत्येक स्त्रीने, प्रत्येक महिलेने आवर्जून करायचा असतो. तर आता बुधवारी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी हा उपाय करायचा आहे. बघा, प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहता कामा नये, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळावं. मग ते यश त्यांचं अभ्यासात असेल, नोकरीत असेल, व्यापारात, व्यवसायात असेल किंवा मग माझा मुलगा किंवा मुलगी ही खूप लहान आहे पण त्यांच्या जीवनामध्ये खूप अडचणी ज्या आहेत तर त्या येत असेल, सतत संकटांचा सामना हा करावा लागत असेल आणि अनेक दुःखांचा सामना देखील करावा लागत असेल, तर अशा ह्या ज्या काही तुमच्या अनेक समस्या आहेत ना, तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी करायचा आहे. मुलगा खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतोय किंवा मुलगी घेतीये पण तरी त्यांना पाहिजे तशी मनाजोगती नोकरी मिळत नाहीये. नोकरी मिळाली तर अडचणी ज्या आहेत तर त्या तयार होत आहे, पगारवाढ होत नाहीये किंवा अभ्यासामध्ये लक्ष लागत नाहीये, अभ्यास केलेलं परीक्षेसाठी जातात विसरून जातात किंवा मुलांमध्ये मुलींमध्ये हट्टीपणा, चिडचिडपणा, तापटपणा जो आहे तर तो आपल्याला जाणवत असेल, तर अशा ह्या ज्या काही तुमच्या अनेक समस्या आहेत ना, तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे आणि करून बघा, खूप छान तुम्हाला याचा फायदा जो आहे तर तो होईल. तर आता त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे बघा.
तर आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू जी आहे तर ती ओवाळून टाकायची आहे. बघा, आता एक उतारा तयार करायचा आहे, मुलांसाठी मुलींसाठी करू शकता. एक प्लेट घ्या किंवा एखाद्या पेपरवरती तुम्ही ज्या आता मी ह्या वस्तू सांगणार आहे तर त्या सर्व वस्तू तुम्हाला ठेवायच्या आहे. त्यामध्ये सर्वात पहिला आणि महत्त्वाची वस्तू असणार आहे ते म्हणजे लाल ज्या सुकलेल्या मिरच्या असतात बघा देठासगटच्या, तर त्या तुम्हाला 5 घ्यायच्या आहे. पिवळी मोहरी थोडीशी घ्यायची आहे, काळी मोहरी थोडीशी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला थोडेसे खडे मीठ घ्यायचं आहे, एक छोटासा तुरटीचा तुकडा घ्यायचा आहे, 5 लवंग घ्यायचे आहे. आपल्या घरामध्ये आपण देवघरामध्ये अगरबत्ती लावतो तर त्याची रक्षा पडलेली असते, तर ती रक्षा तुम्हाला थोडीशी घ्यायची आहे. आणि आपला हा जो उतारा आहे तर तो तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर मुलांना खाली जमिनीवरती बसवायचं आहे. पूर्व पश्चिम चेहरा होईल अशा पद्धतीने बसवायचं आणि मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे 7 वेळेस तुम्हाला या वस्तू उतरवायच्या आहे. घरामध्ये एखादा आजारी व्यक्ती असेल त्याच्यासाठी देखील तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता किंवा मग तुमच्या स्वतःसाठी सुद्धा, पतीसाठी, कोणासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी मुलांसाठीच केला पाहिजे असं नाही आहे, तर इतर कोणत्याही व्यक्तींसाठी ज्याला त्रास होत आहे तर त्याच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. त्यानंतर आता आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या 7 वेळेस उतरवायच्या आहे. त्यानंतर आता जर तुमच्याकडे जाळण्यासाठी ह्या वस्तू काही एखादं भांडं असेल तर ते भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडासा कापूर ठेवायचा आहे आणि त्या कापूरसोबत या वस्तू तुम्हाला जाळायच्या आहेत. जळेल तितक्या जळून द्यायच्या, बाकीच्या निर्माल्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. आता जर तुम्ही गावाकडे राहत असाल, चूल पेटवण्याची पद्धत असेल तर चूल पेटवल्यानंतर त्यामध्ये ह्या वस्तू तुम्ही जाळू शकता. पण जर नसेलच, शहरामध्ये राहताय आणि ह्या वस्तू जाळणं शक्य नसेलच तर डायरेक्टली निर्माल्यात किंवा एखाद्या झाडाखाली टाकल्या तरी चालेल. सकाळ संध्याकाळ तुम्ही जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. करून बघा, खूप छान फायदा तुम्हाला ह्या उपायाचा होईल. फक्त मनामध्ये श्रद्धा, विश्वास ठेवून उपाय करा की मी एखादा उपाय करते त्यावेळेस त्याचा फायदा माझ्या मुलाबाळांना हा नक्की होईल, तर नक्कीच तुम्हाला त्याचे जे फायदे आहेत तर ते बघायला मिळेल. असा हा प्रभावी उपाय तुम्हाला त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. 5 किंवा 7 पौर्णिमा हा उपाय करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.